ठाण्याचे पहिले महापौर सतीश प्रधान यांच्यावरती शासकीय इतमामात ठाण्यातील जव्हारबाग स्मशानभूमीत अंत्यसंस्कार करण्यात आले आहेत. अंत्यसंस्काराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील उपस्थिती दर्शवली आहे.
दिघे साहेबांच्या सोबतीने प्रधान साहेबांनी देखील आम्हाला मार्गदर्शन केलं आणि दिघे साहेबांच्या पश्चात अशा अनेक ठाण्यामध्ये बऱ्या वाईट घटना घडल्या, त्यामध्ये प्रधान साहेबांचं मार्गदर्शन नेहमीच आम्हाला लाभलं आणि म्हणून खऱ्या अर्थाने कुशल संघटक, कुशल प्रशासक म्हणून त्यांचं नावलौकिक होता. ते सर्वच जर म्हटलं आपण तर टेबल टेनिस पासून, बॅडमिंटन पासून, कबड्डी पासून सगळ्याच ॲथलेटिक, जिम्नॅस्टिक सगळ्या अनेक संस्थांचे ते अध्यक्ष होते. आणि मला आठवतंय की मला देखील एकदा त्यांनी ॲथलेटिकची अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. मला वाटलं सोपं, ते निवडणूक होती, मला वाटलं आपला काय संबंध नाही आणि त्या जबाबदारी आली. पण प्रधान साहेबांनी त्यांच्या आशीर्वादामुळे ती देखील आपण निवडणूक अटीतटीची झाली, ती जिंकलो. त्याची आठवण आजही माझ्या मनामध्ये आहे. खऱ्या अर्थाने या शहराला एक मान मरातब मिळवून देण्याचं काम प्रधान साहेबांनी केलं. बाळासाहेबांचे सच्चे शिवसैनिक, सच्चे पाईक आणि हिंदुत्वाचा पुरस्कार करणारे कट्टर कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी कारसेवाही केली होती आणि कारसेवेत देखील त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला आणि त्यातून देखील ते काही नजीकच्या काळातच ते निर्दोष, त्यामधून निर्दोष मुक्त झाले. अशा अनेक प्रत्येक विविध क्षेत्रामध्ये कुठलं क्षेत्र असं शिल्लक नाही की तिथे प्रधान साहेबांचा हात लागला नाही, स्पर्श झाला नाही. ठाण्याची महापौर वर्षा मॅरेथॉन आपण आठवली की त्यावेळेस त्याची तयारी इतकी जोरात करायची ते की त्या ठिकाणी एक उत्साह आणि जत्रेचं स्वरूप प्राप्त व्हायचं आणि अगदी खेड्यापाड्यातले, आदिवासी पाड्यातले मुलं मुली त्यांचं जे टॅलेंट होतं, त्यांच्यातला जो काय स्पार्क होता त्याला वाट करून देण्याचं, त्याला प्लॅटफॉर्म निर्माण करून देण्याचं काम प्रधान साहेबांनी केलं. आणि अतिशय विजनरी लीडर कसा असावा, कारण त्यांच्या प्रत्येक कामामध्ये शहराचा विकास आणि या शहरामध्ये नवीन नवीन काय केलं पाहिजे, पलीकडचा हायवेच्या पलीकडचा रस्ता त्यांनीच केला, त्यावेळेस रस्ता नव्हता आणि म्हणून नंतर तर आता खूप सुविधा निर्माण झाल्या, परंतु त्या काळामध्ये कमी सुविधा होत्या, कमी सगळं यंत्रणा होत्या, परंतु त्या काळामध्ये ठाण्याला आकार देण्याचं काम, ठाणं सुखसोयींनी युक्त असं करण्याचं काम प्रधान साहेबांनी केलं. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मी मगाशी म्हणालो, एक कुशल संघटक आणि कुशल प्रशासक, एक चांगला ॲडमिनिस्ट्रेटर कसा असावा, आपल्या प्रशासनावर कशी घट्ट पकड असावी आणि त्यांच्या माध्यमातून प्रेमाने आज सगळ्या विकासाच्या प्रकल्पांना कशी चालना द्यावी हे प्रधान साहेबांकडून आम्हाला शिकायला मिळाले. खऱ्या अर्थाने एक कार्यकर्त्यांवर प्रेम करणारा आणि सगळ्यांना सन्मान देणारा असा हा आपला नेता आपल्यातून हरपलेला आहे. आणि म्हणून मी शिवसेना परिवाराच्या वतीने आणि या राज्यातल्या 12.5 कोटी जनतेच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. आणि खरं म्हणजे त्यांचं कायम स्मरण राहावं, त्यांची कायम आपल्याला त्यांची आठवण आल्याशिवाय कुठल्याही शिवसैनिकाला कधी असा क्षण येणार नाही. परंतु त्यांनी केलेलं कार्य एवढं महान होतं ठाण्यासाठी की ते सतत स्मरणात राहावं आणि लोकांना प्रेरणा मिळावी, ऊर्जा मिळावी, तरुण पिढीला असेल, आपल्यासारख्या लोकांना असेल, ते एक उचित असं ठाण्यामध्ये त्यांचं स्मारक देखील व्हावं अशा प्रकारचं देखील आपण या ठिकाणी करूया आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो मी. त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख पचवण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशा प्रकारची प्रार्थना मी या ठिकाणी करतो. आणि पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांच्या वतीने मी त्यांना आदरांजली वाहतो. ओम शांती.